गडकोटांवरती विजय मिळवायला सुरुवात केली. ग्रेट वॉल ऑफ चायना, चीनची भिंत, बरोबर ना? जागतिक आश्चर्य ना. ही चीनची भिंत बांधायला तीन तीन साम्राज्य गेली आणि 700 वर्ष पलटली. किती? 700 वर्ष आणि तीन तीन साम्राज्य, युवान, मिन, झुंग युवान, ही साम्राज्य तिथं गेली, खर्ची पडली, पण तरीही त्यांना ग्रेट वॉल ऑफ चायना बांधता आलेली नाही. या उलट जर आपण महाराजांच्या गडकोटांचा अभ्यास केला ना, त्या महाराष्ट्रात परिचित अपरिचित असे 200हून अधिक गडकोट आहेत. या गडकोटांची जर आपण बाह्य भिंत पकडली, म्हणजे तटबंद्या, प्रथम, दुहेरी, तिहेरी, या तटबंद्या त्यांच्या वेशी जर पाहिल्या आपण, काही जीपीएसनी बघितलं ना, तिथं बांधलेली गडकोट बडकोट आणि त्यांच्या वेशी बघता एका किल्ल्यावर साधारण 50 किमीचं बांधकाम आहे. हे बांधकाम गुणिले 200 करायचं. शिवाजीरावांची कारकीर्द किती? 1630 ते 1680. मग या 50 वर्षा कारकिर्दीत शिवाजीरायांचा गडकोटांचा विक्रम आहे ना, ती ग्रेट वॉल ऑफ चायनाची लांबी आहे ना, ती बांधणी ना, त्याच्या काही पुढे आपली बांधणी. आणि बांधलं किती वर्षात? अवघ्या 50 वर्षात. जी चिनी बुटकी छातड फुगून सांगतात ना, ही आमची ग्रेट वॉल ऑफ चायना. अरे बुटक्यानो, या महाराष्ट्रामध्ये या, आमचा महाराष्ट्र फिरा, आमचा गडकोट फिरा, आमच्या गडकोटांचा विक्रम, आमच्या गडकोटांची बांधणी तुमच्या ग्रेट वॉल ऑफ चायनाला कधीच मागे टाकते. हा आमच्या शिवाजीरावांच्या गडकोटांच्या बांधणीचा विजय आहे.